श्री नाना शहाराव यांना चार वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता. हे राहणारे इसरवाडी इथून आलेले आहे. यांना अं, चार वर्षापूर्वी अं, उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर त्यांना चालायला, फिरायला आणि बोलायलाही येत नव्हतं. जेव्हा आपल्याकडे त्यांना आणलं होतं, त्यांना असं धरून आणत होते. तर नंतर आपल्याकडे त्यांनी दहा दिवसाचा उपचार घेतला. त्या उपचारांती अं, शहाराव भाऊंना किती आराम आला हे आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं पूर्ण.
नाना सखाराम शहा, राहणारी सरवाई.
हम्म. अच्छा.
मला चार वर्षापूर्वी पहिले धसका आला होता.
हम्म.
तर मी काड्याची पेटी उठू शकत नव्हतो. मी आता आता हंडा उचलून, बकेट उचलून चालू शकतो.
हम्म. मग ज्यावेळेस तुम्हाला आणलं होतं आपल्याकडे, त्यावेळेस कसं आणलं होतं?
ते धरून आणलं होतं मला.
दोघा जणांनी पकडून आणलं.
हा, धरून आणलं होतं.
मग आपल्या दहा दिवसाच्या उपचारामध्ये आता
मग दहा दिवस उपचार म्हणजे मला खूप खूप फरक पडला.
बोलण्यात, चालण्यात.
हा, बोल बोलण्यात चालण्यात फरक पडला मला.
हम्म. बाकी आता हात बघू बरं तुमचे काम.
आता हे काय हात मोबाईल ओके झाला.
पहिले असं काहीच नव्हतं.
असं काही होत नव्हतं पहिले.
अच्छा. बाकी हां, फिरू शकता.
आता आता हे हात हे या मस्त या हे होतं, या हा फिरू शकतो. आता काय अडचण नाही. या हा दहा दहा दिवस कोर्स केलो.
तुम्ही आपल्याकडे दहा दिवसाचा कोर्स केला है ना? हम्म, हम्म.
आणि सगळं होऊ शकतं. असं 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 बी होतो, असं बी होतो.
हम्म, हम्म, हम्म.
पहिलं पहिलं असं काही होत नव्हतं, हे उठलंच नव्हतं.
हम्म.
म्हणजे असं वाकडं असं वाकडं राहत होतं.
आता स अच्छा.
आता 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 सरळ सरळ उठले जातो. आता काय बरंच दुरुस्त झाला.
हम्म. आता तुम्ही स्वतःच काम स्वतः करू शकता सर.
हा स्वतःचे काम मी स्वतः करू शकतो.
हम्म. टाळ्या वाजवून दाखवा बरं.
हे काय हे सगळं काय हे काय जेवण करतो मी.
सगळं होतं. असं जेवण केल्यासारखं बघू बरं का. हम्म, सगळं.
सगळं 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 ओके झालं आता.
हम्म. हा माझा मोबाईल घ्या बरं तुमच्या हातामध्ये.
हे हे काय घ्या तुम्ही मोबाईल हे असं हे असं हे काय
हम्म. असं पहिले सगळं पडून जायचं हातातलं.
प पहिले म्हणजे काड्याची पेटी घेऊ शकत नव्हतं तो.
हम्म, हम्म, हम्म.
काड्याची पेटी ती बी घेऊ शकत नव्हतो.
अच्छा, छान छान.
हां,
आता आम्हाला थोडंसं चालून दाखवा मग. हम्म?
चालेल आपण.
ठीक.